मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे कर्जत खालापुरातील राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भेटीला. या बातमीचा Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. मावळ मतदारसंघाचे खासदार व आगामी लोकसभा निवडणुकीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील घटक पक्षांच्या कार्यकर्ते व नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची कर्जत राष्ट्रवादी भवनात भेट दिल्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत, फटाक्यांची आतिषबाजी करीत स्वागत करीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार कर्जत खालापुरात सर्व मतभेद बाजूला ठेवत मावळ लोकसभा मतदारसंघात बारणे यांना प्रामाणिकपणे काम करून महायुतीचा धर्म पाळून मोठे मताधिक्य देण्याचे आश्वासन कर्जत खालापूरचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं शब्द कार्यकर्त्यांनी दिला आहे.
ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आम्ही सगळं विसरतोय. आम्हाला कोणालाही वाईट बोलायची अजिबात इच्छा नाही, पण आरेला कार्य करावं लागतं, नाईलाजाने काही गोष्टी घडतात आणि या पुढील काळात घडू नयेत म्हणून आपण मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सूचना द्या की निवडणुकीचा कालखंड आहे, कोणाची भावना, कोणाचं मन दुखावण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. उमेदवारी जरी तुमची असेल तरी ती उमेदवारी आमच्यासाठी महायुतीची आहे, ती उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ती उमेदवारी भारतीय जनता पक्षाची आहे असं मानून चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. अजितदादांच्या आणि तटकरे साहेबांच्या शब्दाच्या पुढे नाहीत. अधिक या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या शब्दाच्या पुढेही आम्ही नाहीत. पुढच्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या ज्या ज्या सूचना असतील ह्या 100% आम्हा कार्यकर्त्यांना करायची गरज नाही. उलट आपलं काम सोपं आहे की आपण सुधाकर घारेंना एक फोन केलात आणि त्यांना सूचना केली की ते आमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचली जाईल आणि त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये निवडणुकीचा शेवटचं मतदान होईपर्यंत आम्ही सगळी मंडळी मनापासून, अंतकरणापासून आपलं काम
आम्ही ठराव घेतला का आणि आम्ही सर्वांच्या समोर आता कर्जत खालापूरच्या वतीने मी ठराव घेऊ इच्छितो का आपले सर्व अधिकार सुधा घारे देवी हात वरती करा सर्वांनी. अप्पा, ही आमची ताकद आहे, आमचं एकीचं बल आहे आणि हे सर्व बल आम्ही तुमच्या पाठी उभे करू, पण नंतर तुम्ही सुद्धा आमच्याकडे लक्ष द्या. असं नको व्हायला काय गरज संपव आणि वैद्य मरो. असो अप्पा, छोटा पण काय बोलला असेल तर माफ करा. राष्ट्रवादी पक्ष हा तुमच्या पाठी 100% उभा राहील आणि तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये आपली निश्चित आघाडी राहील आणि आपण निश्चित जिंकाल, कारण आपला स्वभाव सर्वांना माहिती आहे, आपण कशा पद्धतीने आपण व्यक्तिमत्व आहे. आम्ही तुम्हाला जवळून पाहिलेलं आहे. तुमच्याकडून 5 वर्षामध्ये कुठल्या प्रकारे कार्यकर्त्याला त्रास होणार नाही. आपण नेहमी ही जी नेहमी काळजी घेतली, ज्या ज्या कार्यक्रमाला तुम्हाला पत्रकारांनी बोलले असतील या इतर कार्यक्रमाला तुम्हाला मी जवळून पाहिलंय, तुमचा स्वभाव मी जवळून पाहतो. फक्त काम करण्याची कधी प्रसंग आलाच नाही आणि तशी वेळ येणार असं वाटलं होतं आम्हाला, पण तुमच्या बाबतीत
युद्ध सुरू झालं होतं. कालच आमच्या नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा शब्द म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये प्रमाण, तो सांगतील ते धोरण राबवलं जातं. आणि म्हणून गेल्या 10-15 दिवसापासून या मतदारसंघामध्ये संभाजी तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये युद्ध सुरू होतं. खोट तुम्ही काढली, ती काढायला नव्हती पाहिजे, खोट तुम्ही काढली. आम्ही 30-35 वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करतोय. आम्ही आमदारकीचा मुका घ्यायला कधी गेलेला नाही आणि स्पर्श पण केला नाही. 25 वर्ष भाऊच्या मागे उभं राहिलो आणि आता सुद्धा भाऊचं नेतृत्व मान्य केले. आमची उडी आम्ही जिल्हा परिषद पण ठेवली, हिंमत ठेवली, लढलो, काय निवडून आलो. पंचायत समितीमध्ये आमचे अनेक कार्यकर्ते, आमचे एकनाथ सभापती होते, अनेक नेते आज आमच्या बरोबर भरतभाई सारखे अनेक या तालुक्यामधून. आणि म्हणून गेल्या 4-8 दिवसामध्ये
योग येणार आहे. तर आप्पा, तुमचं काम आम्ही 10 वर्षापासून पाहतोय. काम करत असताना अनेक वेळा आपल्या विरोधात सुद्धा आम्हाला काम करावं लागलं, परंतु आप्पांनी कधीही कुठल्या प्रकारचा मनात राग धरून, मनात द्वेष धरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्या कार्यकर्त्याला त्रास होईल असं आजपर्यंत कधी केलेलं मला आठवत नाही. म्हणून जेव्हा अशोक शेठ आपण जेव्हा भेटलो होतो तेव्हा आपण सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला. त्या सर्व संतोष भाऊ आपले पदाधिकारी होते, पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला. जेव्हा अजितदादांनी 2 जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा आपल्याला सर्वांना बाकी होतं लोकसभेला काय होणार आहे, परंतु लोकसभेला काय होणार आहे हे आपण डोक्यात ठेवूनच महायुतीमध्ये सर्वांनी प्रवेश केला होता. आणि आपण सर्वांनी दोन्ही तालुक्यामधील माझ्या मतदारसंघामधील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी असतील, सर्व माझे कार्यकर्ते असतील, यांनी महायुतीला सन्मानपूर्वक स्वीकारलं. जगताप साहेब, मी आपल्याला सांगेल तर आमच्या पक्षामध्ये आम्ही अनेक वेळा लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही अनेक वेळा चर्चेसाठी भेटलो, पण आमच्या एकही कार्यकर्त्यांनी आप्पांचं काम करणार नाही असं कोणीही सांगितलं नाही. मी सर्वांच्या साक्षीने, मी सर्वांच्या सहमतीने मी आप्पांना शब्द देतो, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून एकही मत कमी पडणार नाही. उलट 2 पावलं पुढे जाऊन आम्ही चांगलं काम करून आपल्याला या ठिकाणी दाखवून देण्याचं काम करू. कारण काम करत असताना आमचे सर्व कार्यकर्त्यांनी अनेक वेळा शिंदे गट आणि राष्ट्रवादी म्हटलं का कर्जत तालुक्यामध्ये अशोक शेट्टी सांगितलंच. कारण आम्ही या छोट्याशा ऑफिसमध्ये आम्हाला भगवान शेट्टी उपकार केला आमच्यावर आणि आपल्या पक्षासाठी एक ऑफिस दिलेलं आहे. भगवान शेट्टी आमच्याकडे काही भाडे बिडे घेत नाही, तरी आपल्या पक्षासाठी ते ऑफिस दान केलेलं आहे. परंतु एक चांगलं
आपल्याला आदरणीय बारणे साहेबांचं काम करायचं आहे. तर माझी सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे की कर्जत खालापूरमधून आपले नेते सुधाकर भाऊ घारे उभे आहेत, याच पद्धतीने आदरणीय बारणे साहेबांचं काम झालं पाहिजे. इतर दोन पक्षांच्या जोडीला आपण खांद्याला खांदा लावून नव्हे, तर इतर दोन पक्षाच्या एक पाऊल पुढे आपण उभं राहून आप्पासाहेब बारणेंचं काम करावं. त्यांचं गेल्या दोन टर्ममधलं आपण काम सर्वांनी बघितलेलं आहे. आपण जरी विरोधात मागच्या दोन इलेक्शनला असू, परंतु ज्या लोकप्रतिनिधींनी चांगलं काम केलंय त्याचा उल्लेख आपण जरूर केला पाहिजे. आणि आता आपल्याला संधी आलेली आहे आदरणीय बारणे साहेबांना मतदान करायची. तसंच आपले नेते आदरणीय तटकरे साहेब हे सुद्धा रायगडमधून उभे आहेत, तर त्याच तोडीचं शिवसेनेचं मतदान सुद्धा आप्पासाहेब आमच्या तटकरे साहेबांना तिकडून झालं पाहिजे. आणि आम्ही तर माननीय सुधाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वच ताकद आपल्या मागे ठामपणे उभी राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, भगवान संचे, भरत भगत, संतोष बैलमारे, अंकित साखरे, भगवान भोईर, मनीष यादव, उमेश गायकवाड, HR Patil, Ranjana Dhule, Surekha Khedkar, Ashok Bhopatrao, Eknathrao Dhule, Shiv Sena Sambhaji Jagtap, Tukaram Sable, Deepak Shrikhande, Santosh Gurav यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते होते. या प्रसंगी मतदारसंघात सुधाकर भाऊचा आदेश मानले जातील. आम्ही सगळी मंडळी सुधाकर घारेंच्या शब्दांवर चालणारे आहोत. त्यांच्यावर अंकुश आमचे नेते अजितदादा आणि सुनील तटकरे साहेबांचे आहेत. काहीही झालं तरी आपला शब्द, आपला युतीचा शब्द पाळायचा. काही योगदान देता येईल, जे काही योगदान देता येईल ते देऊ. आम्हाला पण आरेला कार्य करावं लागतं. आपण सगळ्या नेत्यांना सूचना द्या, कोणाला दुखवू नका, असं प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलंय. यावेळी आपणही आपल्या कार्यकर्त्यांना सूचना द्याव्यात अशा सूचनाही केल्या आहेत. यावेळी श्रीरंग बारणे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना कार्यकर्ता व नेत्यांची मला जाण आहे, मी माणसंही लगेच ओळखतो. निवडणूक झाल्यानंतर ज्या जनतेनं आपल्यावर विश्वास टाकला त्यांचं काम करणं गरजेचं आहे असं सांगून एक विचारात सरकार असेल तर चांगलं काम होईल आणि आपण केलेली एक चुकी आपल्याला महागात पडू शकते. जे काही कर्जत खालापुरात गैरसमज असतील ते दूर करेल. नुकसान दोन्हीकडून होतात. मी आमदारांना समजावेल. तुम्हाला माझी कधीही मदत लागेल ती मी नक्की करेल. उद्या आपण सोबत जरी राहिलो नाही तरी सुद्धा मी तुमचं काम करेल असा शब्द बारणे यांनी दिलाय. यावेळी ज्येष्ठ नेते भरत भगत, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, अंकित साखरे, संतोष बैलमारे यांनी विचार व्यक्त करताना मोठे मताधिक्य देण्याचा शब्द कार्यकर्त्यांच्या वतीने दिला. यावेळी महिला नेत्या सुरेखा खेडकर यांनी आभार व्यक्त करताना, आप्पा, मी तुमचे काम मागील दोन्ही निवडणुकीत केले आहे. फक्त फरक एवढा आहे की पहिले पहिले त्या गटातून, आता राष्ट्रवादीकडून सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली करेन, असं सांगून सर्वांचे आभार मानले. आता पाहूया मान्यवरांची भाषणे.
खरोखर आभार प्रदर्शन, आभार मानण्यासाठी उभा राहिलेली आहे, परंतु राजकारणामध्ये काहीतरी घडामोडी घडाव्या लागतात, थोडंफार ट्विटवर सुद्धा व्हावं लागतं, त्याशिवाय राजकारणाची खरी मजा येत नाही. आणि हे 8-10 दिवसापूर्वी असं सुरू झालं. आता आप्पांसाठी मी नवीन नाहीये, कारण आप्पांसाठी 10 वर्षापूर्वी पण मी त्यांचं काम केलं होतं आणि आज पण त्यांचंच काम करते. फक्त योग असा आहे, तिकडून करण्याऐवजी इकडून करते. दोन भावामध्ये सुद्धा पटत नसतं, परंतु आप्पा, तुमचा पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, आमचा पक्ष छोट्या भावाच्या भूमिकेत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी आदरणीय दादांचा जो आदेश असेल, आदरणीय तटकरे साहेबांचा जो आदेश असेल आणि या मतदारसंघासाठी सुधाकर भाऊंचा जो आदेश नाही, विनंती आमच्या कार्यकर्त्यांसाठी भाऊ नेहमी विनंती करत असतात, कारण विनंती करणारा नेता पायऱ्या वरती चढत असतो. म्हणून आप्पा, मी तुम्हाला शब्द देते, आमचा एकही कार्यकर्ता कुठलीही अपेक्षा न ठेवता तन मन धनानी तुमच्यासाठी काम करेल आणि मागच्यापेक्षा नक्कीच तुम्हाला जास्त मताधिक्याने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून तुम्हाला मताधिक्य देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला पुन्हा एकदा दिल्लीत पाठवू, असा मी सगळ्यांच्या महिला आघाडीच्या वतीने सुद्धा शब्द देते. आणि या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.